घर म्हणजे फक्त दगड विटांचं नाही, तर ते घर आतून देखील सजवणं तेवढंच महत्त्वाचं असतं. प्रोममध्ये ज्याला तुम्ही येता त्याला तुम्हाला आम्ही फक्त बंगला नाही देत, तर तो फुल्ली फर्निश बंगला आम्ही देतो. आता फुल्ली फर्निश म्हणजे काय, तर तुमच्या लिव्हिंग रूममध्ये सोफा सेट असेल, सेंटर टेबल असेल, टीव्ही असेल, टीव्ही युनिट असेल, कर्टन्स असतील, मग बेडरूममध्ये बेड, वॉर्डरोब, त्याच्यानंतर तुम्हाला मॅट्रेसेस असतील, उशा, पांघरुणं, ड्रेसिंग टेबल, बाथरूममध्ये गिझर, बादल्या, किचनमध्ये modular kitchen, tea set, dinner set, induction hotplate, fridge, washing machine. अहो एवढंच काय तर कपडे वाळत घालायचा स्टँड पण, प्लस तुम्हाला अगदी डोर मॅट्स असतील, झाडू असेल, कचऱ्याचा डबा असेल आणि प्रत्येक बंगल्याला इन्व्हर्टर बॅकअप देखील असेल. जेव्हा एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बंगल्यामध्ये मिळतात त्यावेळेला तुमचं ते घर स्वयंपूर्ण घर होतं. त्यामुळे कोकणात या, दापोलीमध्ये या, नक्षत्रचा एक भाग व्हा. 54 बंगल्यांची भव्य टाउनशिप, दापोलीतलं एक घर तुमची वाट पाहत आहे.